मुलींनी वारसा हक्कावरून वडिलांचा अपमान केल्यानं लष्करातून निवृत्त झालेले जवान यस विजयन यांनी थेट हा अपमान सहन न झाल्यानं त्यांच्याजवळ असणारी 4 कोटी रुपयांची संपत्ती हे एका मंदिराला दान केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना तामिळनाडूच्या तिरुवन्नामलाई जिल्ह्यातील आहे. या जिल्ह्यातील अरलुमिगु रेणू गांबल अस्मान मंदिराला त्यांनी ही देणगी दिली आहे. यामध्ये वडिलांनी मुलींना वर्षानुवर्ष आपल्याला दुर्लक्ष केल्याचा आणि दुखावल्याचा आरोप केलाय. त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. याआधी त्यांचं मुलीसोबत वारसा हक्कावरून अनेकदा वाद देखील झाले होते. मात्र वडिलांनी रागाच्या भरात ही संपत्ती थेट मंदिराला दान केली. निवृत्त लष्करी जवान विजयन हे अराणी शहराजवळ असणाऱ्या केशवपुरम या गावातील रहिवासी आहेत. ते त्यांच्याकडे असणाऱ्या 2 मालमत्तांची कागदपत्र घेऊन मंदिरात गेले होते. यामध्ये मंदिराजवळ असणाऱ्या एक मालमत्ता ही 3 कोटीची असून दुसरी मालमत्ता ही 1 कोटी रुपयांची आहे. मंदिरातील कर्मचाऱ्यांनी 24 जून रोजी दानपेटी उघडली असता त्यांना या दानपेटीत 4 कोटी रुपयां किमतीच्या मालमत्तेची मूळ कागदपत्र यामध्ये मिळाली. मंदिर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की दर 2 महिन्यांनी आम्ही दानपेटी उघडून भाविकांनी दिलेले दान मोजतो. ही आमची नियमित परंपरा आहे. मंदिरात एकूण 11 दानपेट्या आहेत. अशाच एका मोजणीवेळी त्यांनी मंदिराच्या समोरच्या बाजूला ठेवण्यात आलेल्या दानपेटी उघडली असता त्यामध्ये नाणे आणि नोटांसोबतच मालमत्तेची मूळ कागदपत्र मिळाली. त्यांना ही कागदपत्र पाहून धक्का बसला. या कागदपत्रांसोबत यामध्ये एक चिठ्ठी देखील त्यांना सापडली, ज्यामध्ये ते स्वेच्छेनं ही संपत्ती मंदिराला दान करत असल्याचं म्हटलंय. दरम्यान त्या ठिकाणी अशी घटना घडल्याची ही पहिलीच वेळ होती. त्यामुळे मंदिराच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की असे कागदपत्रे दानपेटीत टाकून संपत्ती आपोआप मंदिराची होत नाही. जर दान करायचं असेल तर त्यांनी अधिकृतपणे विभागाकडे नोंदणी करावी.